महाविकास प्रचारात ते प्रचारात का नाही याची मला तरी कल्पना नाही पण मी एवढंच सांगू इच्छितो निवडणुकांमध्ये जनतेमध्ये जाऊन मतांचा जोगवा बागणं यालाच लोकशाही म्हणतात लोकशाहीमध्ये घरी बसून राजकारण करता येत नाही लोक आम्हाला मतदान करतीलच अशा पद्धतीचं त्या ठिकाणी कोणाला वाटत असेल तर तेही अयोग्य आहे जनतेमध्ये गेलं पाहिजे आमच्या आमच्या परिणाम आम्ही जेवढं जनतेत जाऊ शकतो आम्ही चाललो आहोत ज्याला वाटतंय जनतेत गेलं पाहिजे ते जात आहेत ज्यांना वाटत नाही ते जात नाही मला त्यांच्यावर काही बोलायचं लाडक्या बहिणींच्या नावाने माहिती तिन्ही पक्ष मतं मागतात आज शिंदेसाहेब म्हणले की माझ्या काळात मुख्यमंत्री असताना सुरू झाले असं आहे की आम्ही सरकारमध्ये एकत्रितच आहोत अनेक नगरपालिकांमध्येही वेगवेगळ्या पद्धतीनं कुठे दोन पक्षाची युती आहे कुठे अजून वेगळ्या दोन पक्षांची युती आहे पण हे जरी असलं तरी या स्थानिक निवडणुका आहेत सरकारमध्ये आम्ही तीनही पक्ष एकत्रित आहोत त्यामुळे सरकारमधल्या जेवढ्या योजनाच्या कुठल्या एका पक्षाच्या नाही आहेत अजित पवार यांचा राजीनामा घ्यायला तर मी अमित शाह यांना भेटू त्या काय बोलण्या मला काही आवश्यक नाही ते शिवसेना चलाए पक्ष मोदी जी ने लिखा है संविधान को लेकर लिखा है तो उन्होंने कहा है कि संविधान ने इतना हक दिया है कि जैसे पिछड़े वर्ग को भी प्रधानमंत्री बना दिया बिल्कुल सही बात तो उन्होंने कही है देखिए संविधान हमारा हक दिया है ऐसा है कि जिसने हर व्यक्ति को आवाज दी है हर व्यक्ति को अस्तित्व का अधिकार दिया है हर व्यक्ति को अपने सपने पूरे करने का अधिकार दिया है भारत का संविधान दुनिया का सर्वश्रेष्ठ संविधान भारत का संविधान मुख्यमंत्री बरं झालं की बॉम्बेचं मुंबई झालं नाही असं मुंबई यांची गुजरातला जोडायचा असं पहिल्यांदा तर हे सर्वांना माहिती आहे की बॉम्बेचं मुंबई करण्यामध्ये सर्वांना आहे मोठा वाटा हा रामभाऊ नाईकांचा आहे भारतीय जनता पक्षाचे नेते आमच्याकरता बॉम्बे नाही ते मुंबईच आहे आणि आमचा भारतीय जनता सातत्याने हा प्रयत्न आहे आमच्या करता की अशा प्रकारचे बॉम्बेच्या ज्या खुणा आहेत आणि त्या खुणा संपल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी मुंबई चाललं पाहिजे त्या खुणा मी आज आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो मुंबई चालू की मी स्वतः देशाचे एच आर डी मिनिस्टर आणि देशाचे प्रधानमंत्री या दोघांनाही पत्र लिहून याची विनंती करणार आहे मुंबई केलं पाहिजे हे सगळं करत असताना बॉम्बेच काही लोक अर्थात आपल्या मुलांना ज्या शाळांमध्ये शिकवतात त्यांचं नावही बदललं पाहिजे पण अशा प्रकारची विनंती करत नाही मुलांना ज्या शाळांमध्ये शिकवण मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही अशा प्रकारची विनंती करत नाही मुलांना ज्या शाळांमध्ये शिकवत